म्हटलं होतं ना तुम्हाला की आजी शांत नाही बसणार. लगेच तिनं नाही का जेवण वगैरे केलं, तिचं काम बी उरकून घेतलं आणि काय करते बाई?
खाऱ्या करते आपल्याला सकाळच्या पारी खायला.
बघितलं तिला व्हिडिओची किती आवड आहे, थांबतच नाही ती. लगेच तिला काही ना काहीतरी काम पाहिजे दिवसभर. कपडे बिपडे धुवून टाकले आणि लगेच खाऱ्या बिऱ्या करायला तयारी लागली. मी तिला म्हटलं उद्या सकाळची खायला नाही का खाऱ्या वगैरे आणतो म्हणलं इकत. ती म्हणली नाही खाऱ्या वगैरे नाही आणायचे म्हणले, जायचं नाही, आपला एक व्हिडिओ पण होईल आणि मी खाऱ्या पण बनवते म्हणले. लगेच तयारीला लागली, खाऱ्याचं पीठ बीठ मळून घेतले मी घरात होतो तोपर्यंतच आणि लगेच खाऱ्या पण लाटायला लागली, चूल बिल पेटवून घेतली. तुला कोणी शिकवलं बाई खाऱ्या?
मीच.
तुला सगळं तूच शिकते आहे ना?
मग
भारी होतो लई. हां, लहानपणी शिकित बिकित नव्हते का? का शिकायचे पहिल्यांदा?
आम्हाला कशाची खारी, आम्हाला बिस्किट होतं का खारी होती का पाव होतं का काय होतं, आम्हाला एक आणायचं येत्या ईस गोळ्या ते खायचं. आणि बाजाराला गेलोच का कुंड्या ऊस होती,
कुंडे मूस म्हणजे काय?
कुंडा ऊस चारशे एकोणीस ऊस.
ते त्या कुंडा ऊस मध्ये का?
हम्म. ते आणायचं एक डांग एक रुपयाची आठण्याची, आणि ती कडा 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 खायची. आम्हाला कशाचं खायला.
आता बघ ना किती खायला तर तुला दात नाही तर
आता काय करतो, दात कुठून आणतो आता?
दात बसायचे का?
हा, मेलेल्या माणसाचे दात.
हा <laughs> अरे नाही, मेलेला माणूस नाही बसीत, तांबीचे चांदीचे बसीत ना.
हम्म.
हं? ते सोन्याचं बसायचं. हा
आपल्याला सोनं नको, चांदी नको, आपलं तसंच गोटाळून गोटाळून खायचं.
हा, याला बरं होतो मग कसं होईल रे, मग आता दात दुखते. होय ग बाई,
आता तुमचं काय बाबा राज्य चांगलं आहे.
कस
आम्हाला होत आहे बाराने रोज इरबळ काम करून यायचो आणि सासू तुरीच्या शेंगा शिजून ठेवायची आणि ते खायचो तर झोपी जायचो. आणि कशाचे दाणे दुनी आम्हाला बाजारात हाट कशाचा, इरबळ काम करून यायचं आणि तुरीच्या शेंगा शिजून खायचो. तारामळ लई
जाऊ दे आता, दिवस चांगले आलेत ना तुझे, पण खाता नाही तुला आता एवढंच नाही का? तसंच असतो बा.
एवढी एवढी भाजी मीन काकू त्या पठारावर घेऊन जायचो कोणत्या
कोणत्या
त्या शंभदेव डोंगरात, आणि त्यांसाठी सत्तर बाईंची रस्त्यात अंग तिथं.
चे जेव्हा दात होते तिला तेव्हा खायला नव्हतं, आता खायला बिला सगळे पण दात पडलेत. खाते तशी पण थोडं दमाने नाही का, तिला चावता वगैरे येत नाही जास्त.
चालतंय आता काय तिला म्हटलं दात वगैरे टाकू, नको म्हणते बाई. होय बाई, टाकायचे दात का बरं?
नको बाबा मला मेलेल्या माणसाची
मेलेले माणसं नसते दात. हा खरं.
मेलेल्या माणसाची नसतात मग कशाला ते मेलेल्या माणसाचे काढीचे हाडकातून दात आणि जिथं दवाखान्यात मेलेले ते लोकांचं बचाळे घेतात काढून शिन आणि आपल्याला देते जडून शिन.
आजकाल माहित नाही जास्त काय की जे कुठं चाललंय काय चाललंय, त्यांना पण काही आपण बोलू नाही शकत. जुनं तेवढं जेवढं जुनं आहे तेवढं त्यांच्याकडून घ्यायचं, जेवढं नवं आहे तेवढं त्यांना सांगायचं. हेच.
तुमच्या राजात खाऱ्या नव्हत्या, बटारे नव्हते, आता तुमच्या राजात सगळं भेटायला लागले.
मग तुम्ही काय खायचं तेव्हा?
आम्हाला कायचं बटर, पाच पैशाला एक गोळ, दहा पैशाला इतक्या गोळ्या यायच्या, त्या गोळ्या खायच्या.
आणि ते गोळ्या खायच्या का?
बटर नव्हतं, बिस्किट नव्हतं, गोळी नव्हती. आणि ही खारी कायची आम्हाला बघायला?
मग तुम्ही काय खायचं चहासोबत?
काहीच नाही आम्हाला. काय ते चहा होते, दूध निघायचे, मरणाचे दूध प्यायच होत. माझ्या बापाची वाचा एवढं घामेला भर खावा, एवढा लोचका तोडायचा का खायचा.
तेव्हा भारी होता का आत्ता?
पहिलं भारी होत, आता काय खायला येतं ते वेगळं.
खुरपी ती काय बाई? खुरपी ती
काय करतो मग आता?
किती खुरपीला आहे?
हे काय बोरापासून एवढं
एवढं खुरपायचं झालं ज्वारी आहे.
पाणी द्यावं लागेल ना तिला.
काय म्हणले? मला म्हणलं होतं आपण मोटर बिटर टाकू तर तुम्ही नको म्हणले.
मोटर लाईन तर पाणी येत ना.
लाईटचा त्याचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे आता हे काय इथून हे बोर आहे, याच्यातून पाणी काढायचं या डबड्याने आणि याच्यात इथं मेथीला त्याला थोडंफार पाणी टाकायचं. आता नाना टेस्ट करू राहिले तर नाना आता पाणी काढतं. नाना काढा पाणी,
पाणी काढायचं.
काढा ना.
पाणी घालतोय, शेंगाला पाणी घालतोय झाडाला, तेव्हा शेंगा येतात खायला.
शेंगा ते येतात. आता नानाने पाणी काढू राहिले ते सोडलं याच्यामध्ये.
शेंगा कशी खायला, शेंगा आता कष्ट करावं लागत येतं तेव्हा खायला येतं. नाही कष्ट केले कोण देईन खायला?
हे नाना आता काढू राहिले पाणी, आलं पाणी. असं थोडं थोडं पाणी काढावं लागतं आणि त्या झाडाला पाणी घालावं लागतं. गावरीला पाणी घालून राहिले. ही मेथी आहे, आता मेथी टाकलेली ना.
लाईन आहे ना आता काय
नाही मेथी किती दिवस झाले टाकलेली?
आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले मेथी टाकलेली. अशी लहानपणी अशी राहते मेथी. मग त्याच्यानंतर ती मोठी झाली ना, म्हणजे मेथीचं बी आहे छोटलं छोटलं, ते आता उगून आलेलं आहे.
हे तुम्हाला मी सकाळी दाखवलं होतं चवळीच्या शेंगा, आता याला शेंगा येतात. हे बारीक बारीक फुलं येऊ राहिले इथं, हे फुलं यायला लागलेत. हे गावार आणि ते येतं. त्याच्यामध्ये नानाने शेपू पण लावलेला आहे. गवारी शेपू सगळं घरीच लावतात, पण पाणी नाही आता. पाण्याचं बघू काहीतरी करावं लागेल थोडंफार. एक छोटी मोटर वगैरे टाकून, घरामागं नदी आहे पण थोडं पाणी आता कमी झालं आहे. पहिल्यांदा जास्त होतं पण आता कमी झालं आहे ते.
म्हातारी म्हणलं का दोनच खर्च खर्च.
याच्यामध्ये इथं हरभरे वगैरे लावले होते. त्याला हरभरे आल्यावरती दाखवेन तुम्हाला. अजून छोटाला आहे, असं खुरपाय बिरपायला लागतं. हे ज्वारी आहे, जेव्हा मोठी होते ना त्यावेळेस त्याला कणसं बेन्स येतात. आता हे ज्वारी पेरलेली पंधरा दिवस होऊन गेले असते. काय गं बाई, पंधरा दिवस झाले असते ना ज्वारी पेरलेली ना?
हा,
हा, पंधरा दिवस होऊन गेले.
पंधरा दिवस झाले.
वीस दिवस होत आले जवळ.
वीस पंधरा वीस दिवस झाले आता. ही भाजी पण आहे ना का आता, ह्या ही तांदुळक्याची भाजी आहे की अशी शेतामध्ये येते.
तांदूळाची भाजी आपल्या शेतामध्ये.
ही भाजी पण एकदा बहिणी करून दाखवली होती.
आता हरभऱ्याची भाजी करू.
पण एक दिवस हरभऱ्याची भाजी पण करू आता, कारण हे येऊ राहिली ना अजून छोटी छोटी आहे पण येईन. हे काय, हे हरभऱ्याची भाजी आता एक थोडी थोडी बाई खुडून ठेवली तर टिकत नाही जास्त दिवस.
हम्म. कोणाची हरभरा आहे का यंदा?
काय माहिती बा,
भाजी खुलली असती जाऊन.
आपलीच खुडू आता मोठी झाली थोडी थोडी
पाणी नाही आपल्याला, तशी मुठभर खुडू.
भाजी तरी जास्त नाही निघायची बाई म्हणती, थोडी थोडी निघल, जेवढी निघाल तेवढी करू. आणि जर थोडीफार उरली तर वाळून पण ठेवता येईल नंतर बनायला.
देव काढा,
व्हिडिओ वगैरे काढला लगेच
भाकरी कालवण झालं, धुणं जाणं झालं, खाणं पिणं झालं, आता खुरपायला आले.
पूर्ण काम करते बाई. अजून वय झालं तरी पण तिला म्हणजे सवय आहे पहिल्यापासून, तिला काम करल्याशिवाय नाही थांबत. जर ती तशी बसून आली ना आजारी पडून जाईल ती. नाना पण आता एवढं आजारी येतं, पण नानाला पण बसवत नाही, ते पण काम करीत राहते कंटिन्यू. त्यांचं म्हणणं कसं आहे का जर बसलं ना तर माणूस आजारी पडतं, कारण शरीराची हालचाल झाली ना तर व्यायाम वगैरे होतो शरीराचा, त्याच्यामुळे ते कंटिन्यू काम करत राहतात. म्हणजे संध्याकाळी झोपतात तेवढंच, पण सकाळीपासून उठल्यापासून सकाळी सगळ्यात म्हणजे मेन गोष्ट त्यांची संध्याकाळी सगळ्यात पहिलं लवकर झोपतात ते. सात आठ वाजेपर्यंत जेवण वगैरे करतात आणि लवकर झोपतात. सकाळी पाच साडेसहालाच उठतात ते, सगळ्यात आधी उठतात. त्याच्यानंतर मग त्यांच्या कामाचा रुटीन चालू होतो. पहिला चहा वगैरे सकाळी तुम्हाला दाखवलंच आहे तसं व्हिडिओमध्ये. संध्याकाळचा चहा चालू झाला आहे आणि आता आजीने खाऱ्या बनवलेल्या आहेत दुपारी, व्हिडिओमध्ये तुम्ही बघितल्या असतील. आता हे खाऱ्या आणि चहा.
खाऱ्या चांगल्या बनवल्या बाई ना, चांगल्या खाऱ्या बनवल्या. ह्या खाऱ्या बनवल्या दुपारी, ह्या खाऱ्या खायला. चहा केलाय आता. नानाला चहा लागतो ना संध्याकाळी दररोज. हा नाना कमून
हम्म. मग बरं लागत जरा चहा प्यायला, जरा बरं लागत गरम गरम चहा.
आता आजीन चहा केलाय, चहा गाळू राहिली. मला नाही दिला.
तुला गुळक्यात लागत.
थोडा साखर टाक मग नाही का. त्यांना दोघांना पण साखर आहे, त्याच्यामुळे ते कमीच साखरचे चहा घेतात. मला थोडं गोड लागतं ना, तर ती खारी व्यवस्थित लागणार पण नाही त्याच्यामध्ये. आता खुरपण आली, आता लगेच चहा बी करू राहिली. काम थांबत नाही बाईचं. दिवस फक्त झोपण तेवढी शांत असते, आता दिवस रात्र काम करीत राहते. हा बाई,
मग काय करू आता, कोण देईना मला खायला. काम केलं तर खायला येईल, नाही तर पिकल्या आब्या खाली मरावं लागेल, तर कोणी पाड सुद्धा नाही द्यायचा खायला.
कसा डायलॉग एक नंबर टाकलाय. काही बोललं ना असा डायलॉग टाकते माझ्यावर. आवड आहे जुन्या म्हणी आता त्या. काय प्यायचं
गरम चहा आहे, गरम
<laughs> नानाचा गरम चहा.
गरम चहा.
आता तुला कशात देऊ रे? ताटलीत देऊ
हा दे, कशात पण दे.
नाही तर मला घेते ताटलीत.
हा तसं कर नाही तो
खुशाल दांडके मोडून टाकले. म्हणलं तर तुला मुरगाळू नको त्याला.
ते मोडून जाईन. मला काय वाटलं तो दुपारी नाही का चहा गायत होतो, ते हेच गेलं, त्याची कपाची दांडीच मोडून गेली साईडची. ज्यावेळेस नानाकडे आमच्या शेळ्या होत्या त्यावेळेस दुधाचा चहा कोणी ते दूध पण खात नव्हतं आणि चहा पण करीत नव्हतं. आता
आणि आता चहाला दूध नाही.
तेच ना, आता चहाला दूध नाही.
ठोक वर बघू.
हा ठेव. हे खारे खायला या, दुपारी बनवली घरी,
लय झालं मला रे, देऊ तुला याच्यात?
एक नंबर खारी झाली, भारी बनवली.
देऊ काय?
इथं थांबूया कारण आज दोन व्हिडिओ ऑलरेडी शूट झालेले आहेत, त्याच्यामुळे आपण परत कोणत्या ह्याच ठिकाणी ह्याच प्लॅटफॉर्मवरती भेटूया पुन्हा एकदा. Take care.